Praise Lord, everybody.
Praise the Lord सगळ्यांना.
Welcome to our YouTube channel.
YouTube चॅनलला स्वागत आहे.
If you are not subscribed, please subscribe.
जर अजून सबस्क्राईब केलं नाही तर करा आणि कोणाला तरी शेअर करा की तेही आशीर्वादित होते.
And also share to somebody so that they also will be blessed. Today we are going to see from the life of William Carey.
आणि आज आपण विल्यम केरी यांच्या जीवनामधून बघणार आहोत.
William Carey was born in seventeen sixty-one.
William Carey यांचा जन्म सतराशे एकसष्टमध्ये झाला.
He was a poor person.
ते गरीब होते, चांभार होते
He was a shoemaker and he had very little education.
आणि खूप थोडं शिक्षण होतं,
But he had a desire to serve the Lord.
परंतु देवाची सेवा करण्याबद्दल प्रबळ इच्छा त्यांची.
So he came to India.
आणि ते भारतामध्ये आले
And when he came to India, his son, five years old son, died.
आणि ज्यावेळेस ते भारतात आले, पाच वर्षाचा त्यांचा मुलगा मरण पावला
His wife suffered mental break-, breakdown.
आणि त्यांची पत्नी मानसिक त्रासामधून गेली.
East India Company opposed him.
East India India कंपनीने त्यांना विरोध केला
And for seven years, he had no fruit in the ministry.
आणि सात वर्ष सेवेमध्ये त्यांना काही फळ पाहायला मिळालं नाही.
Can you imagine? Seven years this man was working and he could not see a single fruit.
काय तुम्ही कल्पना करू शकता का, सात वर्ष ही व्यक्ती देवाची सेवा करत राहिली आणि त्यांना काही फळ पाहायला मिळालं नाही.
What a great perseverance, what a great patience he had.
किती मोठा परसिव्हरन्स, किती चिकाटीने ते पुढे जात राहिले आणि किती मोठे सहनशीलता त्यांची होती.
Many times we want immediate effects, we, we want immediate success.
अनेक वेळा आपल्याला लगेचच यश हवं असतं,
But William Carey has gone through a lot of problems.
परंतु विल्यम केरी हे अनेक समस्यामधून गेले
And their life is a great example before us.
आणि त्यांचं जीवन हे एक सुंदर उदाहरण आपल्यासाठी.
Psalm forty-six ten was a great example for him.
आणि स्तोत्र शेहेचाळीस दहा हे एक उत्तम स्तोत्र त्यांच्यासाठी ठरलं.
It says, be still.
यामध्ये म्हटलेलं आहे, शांत राहा,
God's plan will be successful.
देवाची योजना यशस्वी होईल.
If you are suffering or going through pray, pain and failure,
जर तुम्ही त्रासातून जात आहात आणि जर तुम्ही दुःखातून आणि अपयशामधून जात आहात, देवाचं वचन सांगते शांत हो
Word of God says, be still, and God's plan will be successful.
आणि देवाच्या योजना तुमच्या जीवनात यशस्वी होतील.
We don't need to worry because God is there.
आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण देव आहे.
In spite of problems, William Carey kept on going.
आणि अनेक समस्या जरी आल्या तरी विल्यम केरी त्यामधून जात राहिले.
The philosophy of William Carey was to ask, why not?
आणि विल्यम केरी यांची फिलॉसॉफी होती विचारणं प्रश्न की का नाही.
Many times we, uh, say that it is not possible, we can't achieve, we can't go forward, we cannot do. But William Carey says, why not?
आणि अनेक वेळा सर्वसाधारण मनुष्य म्हणतात की हे अशक्य आहे, हे होऊ शकणार नाही, हे मी करू शकत नाही, हे असं होणार नाही. परंतु विल्यम केरी केरी म्हणतात की का नाही.
William Carey's another philosophy was that he believed that God uses the people and God uses whatever we have.
आणि विल्यम केरी यांची दुसरी फिलॉसॉफी ही होती की देव सर्वसाधारण लोकांचा उपयोग करतो आणि जे काही आपल्याकडे आहे त्याद्वारे परमेश्वर आपला उपयोग करतो.
Whatever you have, education, talents, ability, God will use you.
जे काही तुमच्याकडे आहे, तुमचे कला गुण, तुमची तुमचं शिक्षण, तुमच्याकडे जे काही आहे त्याचा उपयोग परमेश्वर करतो.
William Carey believed in this verse, Isaiah fifty-four, two and three.
आणि यशया चोपन्न दोन आणि तीन या वचनांवर विल्यम केरी यांनी विश्वास ठेवला.
This verse says that enlarge the place of your tent.
आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे की तुमच्या कनाती वाढवा.
We should not have small dream.
आपल्याकडे छोटी स्वप्न असायला नको,
We should not have small tent.
छोटा तंबू असला असायला नको, एक छोटा दृष्टांत असायला नको.
We should not have small vision. But God is God of expansion.
परंतु देव हा विस्तार करणारा परमेश्वर आहे.
May God expand your vision and your tent and your ministry and your work.
देव तुमच्या कनाती वाढवो, तुमच्या सेवेला वाढवो, तुमच्या दृष्टांताला वृद्धिंगत करो.
May God give you the increase whatever you are doing.
जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये परमेश्वर तुमची उन्नती करो.
Zechariah chapter four verse six says,
जकरिया चार सहा मध्ये म्हटलं आहे,
not by might and not by power, but by my spirit.
बलाने नव्हे, पराक्रमाने नव्हे, तर परमेश्वराच्या आत्म्याने.
So William Carey's philosophy was this:
William Carey यांची फिलॉसॉफी ही होती,
expect great things from God
देवाकडनं महान गोष्टींची अपेक्षा करा
and attempt great things for God.
आणि देवासाठी महान गोष्टी करा.
Many times we expect only from God, but we don't attempt, we don't put our faith into action.
अनेक वेळा आपण केवळ देवाकडनं महान गोष्टींची अपेक्षा करतो, परंतु आपण कृती करण्यासाठी त्यावर विश्वास टाकत नाही.
We learn from the life of William Carey that we should expect great things from God.
William Carey यांच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळतं की देवाकडनं आपल्याला महान गोष्टींची अपेक्षा करायची आहे.
But remember, we have to do great things for the Lord.
परंतु लक्षात ठेवा की देवासाठी आपल्याला महान गोष्टी देखील करायच्या आहेत.
William Carey says
William Carey म्हणतात,
that when the problem comes in the life,
ज्यावेळेस जीवनामध्ये समस्या येतात आपण आनंद करायला हवा,
we should rejoice because this problem is going to strengthen us.
कारण ह्या समस्यांच्याद्वारे आपल्याला बळ प्राप्त होणार आहे.
Problem will strengthen your prayer life. Problem will strengthen your faith.
समस्या तुमचं प्रार्थनेचं जीवन बळकट करणार आहे आणि तुमचा देवावरील विश्वास देखील समस्या बळकट करणार आहे.
So when the problem comes, Bible says rejoice,
आणि ज्या ज्यावेळेस समस्या येतात, पवित्र शास्त्र सांगतं की आनंद करा,
because the problem has come to strengthen you.
कारण समस्या ह्या तुम्हाला बळकट करण्यासाठी आलेल्या आहेत.
So we should stop having low expectation from God.
आणि म्हणून देवाकडनं छोट्या गोष्टींची अपेक्षा करणं थांबवा.
We often expect little from God
आणि अनेक वेळा आपण देवाकडनं थोडंसं अपेक्षा करतो
and attempt even less.
आणि देवासाठी त्याहीपेक्षा कमी आपण करतो.
We pray safe prayers and dream small.
आपण सुरक्षित अशा प्रार्थना करतो आणि थोडक्या गोष्टींबद्दल स्वप्न बाळगतो.
But Carey's life shouts, stop it.
परंतु परंतु विल्यम केरी यांचं जीवन हे आपल्याला सांगत आहे की अशा गोष्टी थांबवा.
God is God of the impossible.
कारण देव हा अशक्य गोष्टी शक्य करणारा परमेश्वर आहे.
May God do impossible things in your life.
परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये अशक्य गोष्टी शक्य.
Praise Lord for the life of William Carey.
William Carey यांच्या जीवनाबद्दल देवाला धन्यवाद असो.
What a great man of God.
किती देवाची महान व्यक्ती.
May God use you in spite of your problems, difficulties, sorrow and pain.
देवबाप तुमचा उपयोग करो तुमच्या समस्यांमध्ये देखील, तुमच्या अडचणीमध्ये, तुमच्या दुःखात आणि त्रासामध्ये परमेश्वर तुमच्याबरोबर आहे.
God is with you. He will lead you and He will guide you.
तो तुम्हाला मार्गदर्शन करेल, तुमच्या संगती असेल.
Thank you for watching this video.
बघितल्याबद्दल धन्यवाद.
Please share to somebody so that they also will be encouraged.
कोणाला तरी शेअर करा जेणेकरून तेही अ, प्रोत्साहित होतील.
And also don't forget to like and subscribe.
आणि लाईक करायला विसरू नका, Subscribe करायला विसरू नका.
Thank you so much.
धन्यवाद.
Amen.